होता. अचानक लाईट गेली, त्यामुळे मी त्याच्याकडे मेणबत्ती मागितली. मेणबत्ती देताना त्याचा पाय सरकला आणि तो माझ्या दिशेने आला. त्यावेळेस असं काही घडलं ज्याची मला अपेक्षा नव्हती. पण तो तर फक्त 16च वर्षाचा होता, पण काही तासातच त्याने माझा जीव काढला होता. त्या रात्री मला खूपच दमून टाकलं. 16 वर्षाच्या त्या तरुणात एवढी पावर कशी काय, मी विचारात पडले. तर मित्रांनो, माझं नाव कविता आहे. मी एका मोठ्या प्रायव्हेट शाळेत जॉब करत होते. माझं ग्रॅज्युएशन झाल्यावर लगेचच मला जॉब लागला. हे माझे नशीबच समजावं. सुरुवातीलाच मला चांगल्या पगाराची नोकरी मिळाली होती. मला लहानपणापासून शिक्षिका व्हायचं होतं आणि आता माझं स्वप्न मी जगत होते. तेव्हा माझं वय 25 वर्ष होतं. मला 2 बहिणी होत्या, त्या माझ्यापेक्षा लहान होत्या. माझ्या बहिणी आणि आई एवढंच आमचं कुटुंब होतं. शाळेत जॉब करायला लागले तेव्हा घरची परिस्थिती बेताची होती. माझ्या कामामुळे आता परिस्थितीत खूप सुधारणा झाली होती. आता आमचं स्वतःचं घरही झालं होतं. माझं वय आता वाढत चाललं होतं. एक दिवस मी शाळेतून घरी गेले तेव्हा घरी लग्नासाठी बघायला पाहुणे आले होते. त्यांना पाहून मी थबकले, कारण आईने मला त्याबद्दल काही कल्पना दिलेली नव्हती. माझ्या मनात आनंदाचे लाडू फुटत होते. तेव्हा त्यांना स्मित अशी देऊन मी बेडरूममध्ये आले. बेडरूममध्ये येताच मला धक्का बसला. मला माझ्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता, कारण माझी लहान बहीण नटून बसलेली होती. म्हणजेच ते लोक मला नाही तर माझ्या लहान बहिणीला बघायला आले होते. हे प्रकारे माझा पुरता अपेक्षा भंग झाला होता. माझे वय 30 वर्षे झाले होते. माझ्या लग्नाचं बघायचं सोडून आईने लहान बहिणीचे लग्न लावून दिलं. यामागे काय कारण होतं ते मला चांगलंच ठाऊक होतं. असेच काही वर्षे गेली. माझे वय आता 35 वर्षे झालं होतं. पण आई काही माझ्या लग्नाचा विषय काढायला तयार नव्हती. मी भरघोस पैसे कमावून घरी आणत होते. त्यामुळे आईसाठी मी सोन्याची अंडी देणारी कोंबडी होते. त्यामुळे आई माझं लग्न करत नव्हती याची मला चांगलीच कल्पना होती. एक दिवशी याच विचारात असतानाच मी घरी पोहोचले होते. तेव्हा घरी लग्नासाठी पुन्हा पाहुणे आले होते. आता मात्र पुन्हा माझ्या आशा पल्लवित झाल्या. मी घरात येताच आई म्हणाली, अगं कविता, मी तुला फोन केलेला, तू बसमध्ये असशील त्यामुळे तुला ऐकू आलं नसेल. मला तुला हेच सांगायचं होतं की लग्नासाठी पाहुणे येणार आहेत. आई असं बोलताच मला माझी चूक लक्षात आली की मी आईबद्दल चुकीचे विचार करत होते, कारण आईने लग्नासाठी पाहुणे बोलावले होते. मी उगाच आईला दोष देत होते. मी चेहऱ्यावर हसू उमटवून लाजेनेच घरात गेले. घरात प्रवेश केला तर भलतंच समोर आलं. पण पुढच्या क्षणी पुन्हा माझा अपेक्षा भंग झाला. माझी तिसरी बहीण आतून सगळ्यांसाठी चहा नाश्ता घेऊन हॉलमध्ये आली. आई म्हणाली, ही आहे आमची मुलगी, ये बाळा, दे सगळ्यांना चहा. आईने पैशाच्या अभ्यासापोटी माझं लग्न बाजूला ठेवून माझ्या लहान बहिणीचे लग्न लावून दिलं. आता दिवसेंदिवस मला लग्न न झाल्याची खंत वाटत होती, कारण आता माझं वय 40च्या आसपास होत चाललं होतं.
तरुण असताना मी खूप सुंदर दिसायचे, पण वयाच्या माऱ्यामुळे माझी सुंदरता आता हळूहळू कमी होत चालली होती. आईच्या नको त्या हव्यासामुळे माझं आयुष्य बरबादीच्या दिशेने चाललेलं मला जाणवत होतं. त्यामुळे मी आता जॉब सोडून द्यायचा निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी मी शाळेत माझा राजीनामा दिला, जेणेकरून आई माझं लग्न तरी लावून देईल, कारण मलाही आता कोणाची तरी सोबत हवी होती. शेवटी एकटी बाई कधीपर्यंत दिवस काढणार? माझे स्वप्न होते की माझंही लग्न होईल, माझा एक संसार असेल. पण आईनं त्यावर पूर्णपणे पाणी फेरलं होतं. शेवटी एका महिलाच्याही काही गरजा असतात हे ती विसरली होती. आईशी नाराज होऊन मी दुसरीकडे राहण्याचं ठरवलं. एका दुसऱ्या शहरात मी एक घर भाड्याने घेतलं आणि त्या शहरात मी पुन्हा एका शाळेत जॉब जॉईन केला. जॉब जॉईन करून महिना झाला होता. तेवढ्यात कोरोना महामारीमुळे लॉकडाऊन लागलं. आता सगळ्यांचंच बाहेर पडणं मुश्किल झालं होतं. शाळेचे शिक्षण आता ऑनलाईन झालं होतं, त्यामुळे सगळं काम घरूनच चालू होतं. घरी राहून राहून परत मला माझा एकटेपणा जाणवू लागला होता. मला कोणाच्या तरी साथीची खूप गरज होती. मला कोणीतरी गप्पा मारण्यासाठी, सुख दुःख शेअर करण्यासाठी हवं होतं. माझ्या गरजा पूर्ण करण्यासाठी कोणीतरी हवं होतं. एकदा संध्याकाळी कोणीतरी घराचा दरवाजा वाजवला. दरवाजा उघडून पाहिलं तर समोर आमच्या घराच्या मालकीनबाई उभ्या होत्या. त्या वयस्कर होत्या. त्यांचा 16 वर्षाचा नातू त्यांच्या बाजूला उभा होता. मालकीनबाई म्हणाल्या, अगं तू शिक्षक आहेस ना? माझा मुलगा नामदेव आता माझ्यासोबत राहायला आलाय. हा त्याचा मुलगा आहे दीपक. याला अभ्यासासाठी मी तुमच्याकडे पाठवल तर चालेल का? त्यावर मी म्हणाले, हो का नाही, मी घेईन त्याचा अभ्यास. त्याला उद्यापासून द्या पाठवून. आता दीपक माझ्याकडे अभ्यासासाठी येऊ लागला होता. दीपक दिसायला खूप छान होता आणि अभ्यासातही चांगलाच हुशार होता. शाळेचं काम झालं की दीपकचा अभ्यास असायचा. त्याला सोडायला त्याचे वडील म्हणजेच नामदेवही यायचा. नामदेवची बायको एका अपघातात वारली होती, त्यामुळे दीपकचं सगळं नामदेव बघायचा. त्यामुळे नामदेवच त्याची आई आणि वडील होता. तो त्याच्यावर खूप प्रेम करायचा. दीपकही आपल्या वडिलांची प्रत्येक गोष्ट ऐकायचा. अभ्यास चालू असताना अभ्यासासोबतच दीपक खूप छान गप्पा मारायचा. त्याच्यासोबत अभ्यासाचा वेळ कसा जायचा हे मलाही समजायचं नाही. मलाही बोलायला कोणीतरी भेटलं होतं. असेच दिवस चालले होते. एक दिवस संध्याकाळी अभ्यास चालू असताना बाहेर जोरदार पावसाला सुरुवात झाली. खिडकीमधून थंड वाऱ्याची मंद झुळूक येत होती आणि पावसामुळे गार झालेले वातावरण आल्हाददायी वाटत होतं. खिडकीतून येणारी बोचरी थंडी अंगाला टोचत होती. वातावरण कसं रम्य झालं होतं. असं वाटत होतं की त्यात डुंबून जावं. तेवढ्यात पावसाचा जोर आणखी वाढला आणि लाईट गेली. अचानक लाईट गेल्यामुळे घरात एकदमच गुडूप अंधार पसरला. मी दीपकला आवाज दिला की दीपक, माझा मोबाईल तुझ्याजवळ असलेल्या टेबलावर ठेवला आहे, तेवढा देतोस का?
तेवढ्यात दीपकने शांतपणे उठून मोबाईल घेतला आणि त्याने मोबाईल माझ्या दिशेने पुढे केला. त्याच्या हातातून मोबाईल घेताना त्याच्या हाताला माझा हात लागला. त्याच्या त्या स्पर्शाने माझ्या अंगात एक वेगळीच लहर केली. असा स्पर्श मी माझ्या आयुष्यात कधीच अनुभवला नव्हता. बाहेरही आता हळूहळू अंधार पडू लागला होता. मी मेणबत्ती घेतली आणि पेटवून टेबलावर ठेवली. त्या मेणबत्तीच्या प्रकाशाने तर त्या वातावरणाला अजूनच रौनक आली होती. तेवढ्यात माझं लक्ष दीपककडे गेलं. त्याच्याकडे बघून माझ्या शरीरात वेगळंच काहीतरी संचारत होतं. माझी नजर त्याच्यावरूनच हटत नव्हती. शेवटी भावनेच्या ओघात नको त्या गोष्टी होऊन बसल्या. माझ्या भावनावर अजिबातच ताबा राहिला नव्हता. पुढील काही तास असे सोबत जात होते. मला ते क्षण पुन्हा हवे हवेसे वाटत होते. अशातच 4 तास कुठे गेले हे समजलं नाही. तेवढ्यात माझ्या मोबाईलवर एक फोन आला. तो फोन दीपकच्या वडिलांचा म्हणजेच नामदेवचा होता. तो विचारत होता की दीपक अजून घरी आला नाहीये, आज खूपच वेळ झाला त्याला, तो तिकडून निघालाय का? त्यावर मी म्हणाले, हो, तो इथेच आहे. मुसळधार पाऊस पडत होता, त्यामुळे त्याला इथून निघता येत नव्हतं. त्यामुळे मी त्याची गणिताची अडचण सोडून स्पष्ट करत होते. तो निघेलच आता. एवढं बोलून मी फोन ठेवला. पुढे काही दिवस मी आणि दीपक असे सोबत वेळ घालवू लागलो. दीपकनेही या गोष्टीला कधीच नकार दर्शवला नव्हता. तासन तास आम्ही वेळ घालवू लागलो होतो. एक दिवस मला समजले की मी दीपककडून गरोदर राहिले आहे. हे समजताच माझ्या पायाखालची जमीन सरकली. आम्ही जे काही करत होतो ते अनुभवायला तर खूप छान होतं, पण त्याचे परिणाम भयंकर होणार होते. एक दिवस दीपकची आजी घरी आली. ती मला म्हणाली की मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. आजीचं असं बोलणं ऐकून तर मला चांगलाच घाम फुटला होता. आजीला दीपक आणि माझ्याबद्दल समजले की काय? मी असा विचार करत असतानाच त्याची आजी म्हणाली की नामदेव मला तुझ्याबद्दल विचारत होता. तुझे कौतुक सारखं सारखं करत असतो. दीपक घरी आल्यावर तो दीपककडे तुझ्या बाबतीत विचारपूस करत असतो. तो तुला बघायलाच दीपकला घेऊन येत असतो. तेव्हा मला समजले की त्या माझा दीपकचा वडील नामदेवसाठी हात मागायला आल्या होत्या. त्या म्हणू लागल्या की नामदेव तुझ्याबद्दल सारखं बोलत असतो, त्याला तुझा स्वभाव आवडतो आणि आता तोही एकटा आहे आणि तूही अशी किती दिवस एकटी राहणार, त्यामुळे मी नामदेवसाठी तुला लग्नाचं विचारायला आले आहे. आजीचं हे सगळं बोलणं ऐकून मला काय करावं काही समजत नव्हतं. माझ्या परिस्थितीने मला विचार करायला भाग पडलं होतं. माझ्यासमोर हे एक वेगळंच धर्मसंकट उभं होतं. कारण मी जर नामदेवसाठी हो म्हणाले असते तर नामदेवचा मुलगा दीपक माझा मुलगा लागला असता आणि तोच माझ्या पोटातील बाळाचा बापही होता. दुसऱ्या बाजूने विचार केला तर होणारा नवरा नामदेव हा माझा सासरा आणि मला होणाऱ्या मुलाचा आजोबा झाला असता. हे सगळं खूप विचित्र होत चाललं होतं. या प्रसंगाला तोंड कसं द्यावं हेच मला समजत नव्हतं. आणि समाजात एका अविवाहित महिला गरोदर राहणं हे तर खूप मोठं महापाप मानलं जातं. आता काय करावं हेच मला सुचत नव्हतं.
एकीकडे लग्नाची संधी होती तर दुसरीकडे पोटात असलेल्या बाळाची भीती. दोष द्यावा तर कोणाला, स्वतःला की नशिबाला, हेच कळत नव्हतं. भावनेच्या भरात माझ्याकडून खूप मोठी चूक झाली होती. शेवटी मी निर्णय घेतला आणि आजीला या लग्नासाठी नाही म्हणाले. दुसऱ्या दिवशी याही शाळेत राजीनामा दिला आणि ते भाड्याचं घर सोडून मी निघाले पुढच्या प्रवासाला, पोटात एक बिनबापाचं बाळ घेऊन, माझ्या चुकीचं पाप घेऊन, माझ्या आईच्या हव्यासाचा परिणाम घेऊन. काही दिवसापूर्वी ज्या गोष्टी मला चांगल्या वाटत होत्या आता त्याच गोष्टींचे परिणाम मला भोगावे लागणार होते. मी परत आईकडे जाऊ शकत नव्हते. माझ्या एका चुकीमुळे माझं पूर्ण आयुष्य बर्बाद होईल असा मी विचारही केला नव्हता. पण मी आता माझ्या कर्माचे फळं भोगत होते. निराश, हताश आणि बेसहारा. आता तुम्हीच सांगा, मी योग्य केलं की माझं काही चुकलं? बघा ना, माणसाला एक चुकीची शिक्षा कशी मिळते. माणसाला तशी परिस्थिती तसे काम करायला भाग पाडते. पण आपण संयम राखून अशा परिस्थितीवरती मात करायला हवी. पण मला संयम ठेवता आला नाही, हीच माझी सर्वात मोठी चूक झाली. तर मित्रांनो, तुम्हीच सांगा मी काय करायला हवे होते. योग्य केले असेल तर माझ्या कथेला लाईक करा आणि चुकीचे केले असेल तर कमेंट्स.
Yeah.